दौंड तालुक्यातील जिरायत भागातील देऊळगाव गाडा ग्रामपंचायतीचे नेतृत्व युवकाकडे होते. ते युवक म्हणजे विशाल बारवकर. खरं तर विशाल हे त्याच ग्रामपंचायतीचा सदस्य आहेत. आपल्या सहकाऱ्यांना देखील अनुभव यावा, त्यांना देखील प्रशासकीय कामाची माहिती व्हावी यासाठी मनामध्ये सरपंच पदाची कुठलीही लालसा न ठेवता त्यांनी सहकाऱ्यांसाठी राजीनामा दिला. पद मिळाल्यावर त्याचा उपयोग जनतेच्या हितासाठी करावा हे बाळकडू त्यांच्या वडिलांकडून त्यांना मिळालं. कोरोना काळात विशाल यांच्या हाती सरपंच पदाची धुरा आली. आलेल्या संकटाला धैर्याने सामोरं जात जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय कोविड सेंटर उभारण्यात आलं. यामध्ये देखील विशाल बारवकर यांचा मोलाचा सहभाग होता. विशाल यांनी गावामधील विविध विकास कामे हाती घेतली. यामध्ये स्मशानभूमीची दुरुस्ती, अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण, हायमास दिवा, बंदिस्त गटारे, विविध योजना त्यांनी गावात आणल्या. प्रलंबित प्रश्न समोर घेऊन प्राधान्याने त्यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावले. एखाद्या पदावर गेल्यानंतर गावाला किंवा इतरांना मदत करताना एक विशिष्ट प्रकारचे अधिकार प्राप्त होतात. अधिकार प्राप्त झाल्यानंतर गावचा विकास जोरदारपणे करता येतो. याची प्रचिती विशाल बारवकर यांनी केलेल्या कामांकडे पाहून येते. त्यामुळेच विशाल बारवकर, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा. Presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी माजी सरपंच विशाल बाळासो बारवकर, देऊळगाव गाडा, विद्यमान सदस्य आत्ता आहे. मला तसं पाहिलं तर राजकीय वारसा माझ्या वडिलांपासून, पंजोबापासून आहे, पण मला लहानपणापासून समाजकार्य करण्याची आवड होती. पण वडिलांचं समाजकारण व राजकारण पाहता समाजकारणाचं फलित होण्यासाठी राजकारणाची जोड लागती, त्याकरता मी राजकारणात आलो. राजकारणातून मला सरपंचपद हे भेटलं. त्या पदाचा अधिकार घेऊन मी गावाचा विकास पुढे नेण्यासाठी त्या पदाचा वापर केला. ग्रामपंचायत कार्यकारिणी 11 सदस्यांची आहे. मी प्रथम सरपंचपद विराजमान झाल्यानंतर दुर्दैवाने पूर्ण भारतात व जगभरात महामारी आली होती. ती महामारी आल्यानंतर आमच्या गावात जिल्हास्तरीय कोविड सेंटर उभारण्यात आलं होतं. आम्ही सर्व तरुण सहकारी व ग्रामस्थ, ग्रामपंचायत बॉडी कोविड काळात आम्ही रुग्णांना सेवा दिली. आम्हाला कोविड काळात महामारीमध्ये काम करण्याची संधी मिळाली. आम्ही सर्वजण त्या गोष्टीचं भाग्य मानतो. आमचं गाव के जिरायत आहे.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा 90110 12762.
त्यामुळे आमच्या गावात पाणी टंचाई खूप भेडसावत होती. त्या विषयावर आम्ही सर्व ग्रामपंचायत बॉडी विचार करून स्कीम लावण्याचा प्रयत्न करत होतो, पण योगायोगाने केंद्र सरकारची हर घर जल ही योजना अंमलात आली होती. त्याचा आम्ही पाठपुरावा करून सर्वे करून वरवंड तलाव तर हर घर प्रत्येक घरी स्कीम नेण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्याचा सर्वे करून पूर्ण प्रत्येक घर टू घर जाऊन सर्वे करून आता ती स्कीम पूर्ण 70 ते 80% पूर्णत्वास आहे. आणि प्रत्येक वार्डमध्ये, आमच्या गावात एकूण 4 वार्ड आहेत, त्या 4 वार्डात 4 टाक्या, तर आता एक 3 टाक्या पूर्ण होत आलेल्या आहेत आणि एक टाक्याचं काम चालू आहे. अशा पद्धतीने गावात पाणीविषयी मात करण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे बऱ्यापैकी हा प्रश्न सुटलेला आहे. आमचं गाव देऊळगाव गाडा हे 100% जिरायत भाग दुष्काळीग्रस्त म्हणून गणलं जातं. या गंभीर विषयावर आम्ही सर्वांनी विचार करून तळे खोलीकरण, ओढा खोलीकरण यावर विचार केला. विचार करत असताना मंत्री अजितदादा पवारसाहेब व आमचे नेते माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पाठपुरावा फियाट कंपनी रांजणगाव येथे केला व आमच्या गावात तळे खोलीकरण, मानेवस्ती येथील तळ्याचं मोठं खोलीकरण करण्यात आलं. खोलीकरण करत असताना नुसतं खोलीकरण नाही केलं तर गाळ काढून मोठे हायवा टिप्पर लावून बाहेर टाकण्यात आलं. बाहेर टाकून तळ्याचा पाणीसाठा आता वाढलेला आहे व ओढ्या खोलीकरण, तर ओढ्याचं सांगण्याचं झालं तर ओढा 3 ते 3.5 किलोमीटर खोलीकरण करण्यात आलेलं आहे आणि ओढ्या पूर्ण 2 पोकलँड 4 पोकलँड लावून खोलीकरण केलेलं आहे. आता ओढ्यामध्ये पाणीसाठा हा मुबलक झालेला आहे. त्यामुळे पाणीसाठा वाढल्याने आमच्या गावातील शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी पाणी उपलब्ध होणार आहे व शेती आमच्या गावात फुलणार आहे. याचा गावात फायदा झालेला आहे. जलसंधारण विभागाला वेळोवेळी पाठपुरावा करून गावामध्ये अनेक बंधारे उपलब्ध करण्यात आले होते. ते बंधारे ओढ्यावरती बसवल्यानंतर आत्ता सध्या पाणीसाठा बंधारे फुल भरल्या कारणामुळे गावामध्ये पाण्याची पातळी वाढलेली आहे. त्या पाण्याची पातळी वाढल्यामुळे गावातील विहीर झालं, बोर झालं, याला काही ना काही प्रमाणात पाणी वाढलेले आहे. त्या कारणामुळे गावातील शेतकरी सुखावला आहे. गावात पूर्वी शेतमाल वाहतूक करण्याची अडचण होती.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता 8.25%, विद्यार्थ्यांकरिता 8.65%, अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
माझ्या काळात आम्ही सर्वांनी शेतमाल वाहतूक रस्त्यावरती मुरमीकरण, कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम पूर्ण केलं.
त्यामुळे गावातील दळणवळण व शेतमाल वाहतूक चांगल्या प्रकारे झाली. त्यानंतर गावांतर्गत कॉन्क्रीट रोड, गटर लाईन, विविध विकास मंदिरे यांना आम्ही ग्रामपंचायत मार्फत निधी उपलब्ध करून विकास कामे केली. आपल्या गावातील अंगणवाड्या झाल्या. अंगणवाड्या सर्व इलेक्ट्रॉनिक साहित्य वाटप केले व अंगणवाड्या गावामध्ये 3 ते 4 अंगणवाड्या आहेत. त्या अंगणवाड्यांना रंगरोटी करून रंगरंगोटी व बोलकी चित्रे काढून शाळा सुशोभित केल्या. अंगणवाड्यांना काही साहित्य वाटप केलं. या कारणामुळे गावातील मुलं, लहान मुलांना शाळेत जाण्याचा असा हव्यास वाटू लागला व अशी इतर कामे आम्ही केलेली आहेत. व या दळणवळण आणि गावात जास्त रस्ते झाल्यामुळे गावातील दळणवळण वाढल्या कारणामुळे आमच्या गावात औद्योगिक विकासाला चालना मिळालेली आहे व अजूनही मिळेल. देऊळगाव गाडातील विठ्ठलवाडी येथील शाळेत पाण्याची टंचाई अत्यंत प्रमाणात भासत होती. तर त्या अनुषंगाने मी माझ्या वडिलांच्या नावावरील 1 गुंठा जमीन ग्रामपंचायत देऊळगाव गाडा या नावाने करून ग्रामपंचायतच्या मार्फत बोरवेल पाडून बोरमध्ये मोटर पाईपलाईन टाकून शाळेमध्ये पाणी पोचवण्याचं काम केलं. या कारणाने शाळेतील मुलांची तहान भागली आहे. मी पदावरती असो किंवा नसो, मी समाजकार्यासाठी कायम प्रयत्नशील असेल. गावच्या विकासासाठी राजकारण न करता कायम मी प्रयत्नशील असेल. धन्यवाद.